नमस्कार शेतकरी, ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आपण तुम्हाला बघा, तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की जूनपासून सांगितलं होतं, त्याचबरोबर डिसेंबरमध्ये सुद्धा सांगितलं होतं की पाऊस हा लवकर येणार आणि पाऊस हा उशीर जाणार मान्सूनचा, असे तुम्हाला मी अंदाज दिलेले होते अगदी त्या प्रकारे. आणि आपण जूनपासून ते जुलै सप्टेंबरपर्यंत अंदाज दिले, त्यामध्ये पंधरा वीस सप्टेंबरपर्यंत अंदाज दिला. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की पाऊस हा लांबणार आहे, मग त्यामध्ये आणि त्यामध्ये अनेक जणांचे अंदाज होते की त्यामध्ये लवकर जाणार असे अंदाज येत होते. काही मध्यंतरी पुन्हा त्यांचे अंदाज होते की लांबणार, लवकर जाणार, म्हणजे असे लवकर जाणार, कधी एक दुसरा व्हिडिओ लांबणार असे अंदाज होते. पण माझी भूमिका जी होती एकच होती की त्यामध्ये आपण सांगत होतो की पाऊस हा लांबणार आणि मान्सूनचा पाऊस म्हणजे परतीचा पाऊस लांबणार आणि अगदी तो सोळा तारखेपर्यंत लांबणार आहे त्यामध्ये. आणि आज आहे पाच ऑक्टोबर, तर पाच ऑक्टोबरचा हवामान अंदाज पाच आणि सहा या दोन दिवसामध्ये कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये किंवा कमी स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. सध्या जर पाहिलं तर आपल्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढणीला आलेली आहे, सोयाबीन कापणीला काढणीला आलेली आहे आणि कपाशी सुद्धा फुटलेली आहे. तर या पावसामुळे पासून बऱ्याच शेतकऱ्यांचे सुद्धा नुकसान होऊ शकते या पावसापासून. तसे तुम्हाला मी अंदाज ह्याच्या अगोदर चार पाच महिन्यापूर्वी सुद्धा असे अंदाज दिलेले आहेत. तर सध्या आपल्या अंदाजाकडे वळूया. तर आज मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये मेघगर्जनेसह दुपारच्या नंतर पाऊस पडणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडणार. तो म्हणजे दुपारच्या नंतर चारच्या पुढे, आणि जिथे पाऊस पडला तिथे पाणीच पाणी होणार आहे. तर त्याच्यामध्ये सर्वदूर काही काही भाग थोडेफार सुटले जातील, पण सर्वदूर पाऊस हे पडणार नाही. त्यामुळे पण ज्या भागामध्ये पाऊस पडला त्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त स्वरूपामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा या दोन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्याच त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यव चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर मेघगर्जना फक्त कमी असेल त्यामध्ये नागपूर आणि अमरावती भागात मेघगर्जने जास्त विजेचा कडकडाट असेल तर त्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त विजेच्या कडकडासह संध्याकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दोन दिवस दोन दिवस म्हणजे पाच आणि सहा तारखेला, सात तारखेला परतच वातावरण कमी होणार आहे. त्यामध्ये सात तारखेला वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार आहे. ज्या आपल्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी राहिलेली आहे म्हणजे काढायची आहे त्या सात तारखेपासून तुम्ही नऊ तारखेपर्यंत काढू शकता. कारण पावसाचं वातावरण तर आहे, पण त्यामध्ये सतर्कता बाळगावं लागेल की जे प्रकार आपल्याला सोयाबीन काढणं आणि झाकून ठेवणं हे करावं लागेल. तसेच परत दहा तारखेपासून परत अजून पावसाचं वातावरण वाढणार आहे. त्यामध्ये पूर्वेकडून दहा अकरा तारखेपासून काही म्हणजे थोडेफार प्रमाणामध्ये विश्रांती सुद्धा काही भागाला भेटणार आहे. ह्या भागाला थोडीफार विश्रांती भेटणार आहे सात तारखेपासून, सात आठ नऊ दहा तारखेपर्यंत विश्रांती. तर दहा तारखेपासून परत अजून तेलंगणाकडून पावसाचं वातावरण तयार होणार आहे दहा तारखेपासून. तर दहा अकरा तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये तसेच विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण तयार होणार आहे त्याच काही काही भागामध्ये. तर बारा आणि तेरा तारखेला परत अजून मराठवाड्यामध्ये बारा तेरा तारखेला मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेपासून पुढे अजून पावसाचं वातावरण वाढणार आहे. तेरा ते सोळा तारखेदरम्यान तेरा ते सोळा ऑक्टोबरला अजून पावसाचं वातावरण वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये अजून हा जो शेवटचा हे मान्सूनचा परतीचा प्रवास आहे त्यामध्ये यामध्ये वातावरणामध्ये बरेच बदल होत असतात. त्यामध्ये वातावरणामध्ये सतत बदल होत असल्यामुळे तुम्हाला नेहमीच अंदाज ऐकावा लागेल, जे की कितपत पाऊस पडणार आहे त्यामध्ये तेरा ते सोळा ऑक्टोबरचा पाऊस किती प्रमाणामध्ये पडणार आहे आपण ह्या पुढच्या अंदाजामध्ये सांगणार, पण पावसाचं वातावरण असणार आहे त्यामध्ये. तर विदर्भामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण असणार, त्यामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाचं वातावरण असणार आहे त्यामध्ये सोळा तेरा ते सोळा ऑक्टोबर. त्याचबरोबर नाशिकपर्यंत, नाशिक धुळे जळगावपर्यंत सुद्धा पावसाचं वातावरण. एकंदर जर पाहिलं तर ह्या भागापासून हा जो भाग आहे ह्या भागाबद्दल परत पासून हा संपूर्ण भाग तो तेरा बारा तेरापासून ते सोळा तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे, म्हणजेच मोठ्या थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आणि आपले अंदाज हे अचूक असतात आणि तुम्ही तुमच्या ग्रुपवर, गावातील ग्रुपवर असतील हे सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.
पप्पा.